Roller athletics federation of India मान्यताप्राप्त राज्य असोसिएशनतर्फे रायगड जिल्ह्यातील खोपोली इथं पहिली राज्य अजिंक्यपद स्केटिंग स्पर्धा पार पडली. राज्यभरातील बावीस जिल्ह्यांमधून एक हजार तीनशे साठ खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. त्यामध्ये Kolhapur च्या एस के रोलर स्पीड स्केटिंग ऍकॅडमीच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली. या अकॅडमीच्या खेळाडूंनी चार सुवर्ण, सहा रौप्य आणि बावीस कांस्य पदकं मिळवली. Kolhapur च्या एस के रोलर स्केटिंग ऍकॅडमीच्या सतरा खेळाडूंची राष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंनी रायगड जिल्ह्यातील खोपोलीमध्ये झालेल्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन केलंय. त्यामध्ये श्रीशैल पाटील, धैर्य ओसवाल, अधिरा पाटील, अरविंद चोरगे, कविश शिंदे, आदित्य दंडवते, कृष्णा नितेल, आरवी कामते, यामी काळे, हिरणमयी कारेकर, वेदांतिका माने, इरा तेंडुलकर, हरितेज कोडम, अंजनी पाटील, इरा भोसले, आरवी व्यास आणि श्रीतेज पाटील या खेळाडूंचा समावेश आहे. या खेळाडूंना प्रशिक्षक सुहास कारेकर, संस्थेचे अध्यक्ष भूपाल शेटे, अभयसिंह जगताप, अजय साळोखे, अमोल साठे, विशाल देसाई यांचं मार्गदर्शन लाभलं.